नमस्कार. आपल्या सरळ सेवेच्या सिरीजमधील इतिहास या टॉपिकमधील आज आपण पुढचा पाठ बघणार आहोत. बघा, आपण प्रश्नाला सुरुवात करूया. सोर्स म्हणून मी काय वापरत आहे, तर आदरणीय राजेश भराटे सरांचं हे पुस्तक आहे सरळ सेवेसाठीचं, ते वापरत आहे. बघा, इतिहास या सब्जेक्टमधील आपला सहावं पाठ आहे आज. 8वी ते 12वीचे जे स्टेट बोर्ड आहे त्याच्यातले हे प्रश्न आहेत. ठीक आहे. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात उत्तर हिंदुस्थानातील ख्याल गायकी महाराष्ट्रात रुजविण्याचे काम डॅश डॅश यांनी केले, तर बाळकृष्णबुवा इचलकरंजीकर. नीट लक्षात ठेवा, बाळकृष्णबुवा इचलकरंजीकर. काय काम त्यांचं, तर उत्तरार्धात उत्तर हिंदुस्थानातील ख्याल गायकी महाराष्ट्रात रुजविण्याचे काम त्यांनी केले. ठीक आहे, पुढे बघा, भारतात पहिला सिने कॅमेरा डॅश डॅश यांनी तयार केला, तो कोणी? आनंदराव पेंटर यांनी. ठीक आहे, भारतात पहिला सिने कॅमेरा आनंदराव पेंटर यांनी तयार केला. आणि यापूर्वी आपण मागच्या व्हिडिओमध्ये बाबूराव पेंटर बघितले होते. ठीक आहे, तर बाबूराव पेंटर बघा, 1-2 मिनिट, हां हे बघा दिसतं इथे, बाबूराव पेंटर यांनी डॅश डॅश हा चित्रपट काढला, तर सैरंध्री. ठीक आहे, बाबूराव पेंटर आणि आनंदराव पेंटर यांच्यात कन्फ्युजन करून घेऊ नका. बाजीराव मस्तानी हा चित्रपट काढणाऱ्या डॅश डॅश यांच्या ऐतिहासिक चित्रपटांतून राष्ट्रीय विचारसरणीचा प्रसार होत आहे हे लक्षात येताच ब्रिटिशांनी त्यावर निर्बंध घातले, तर भालजी पेंढारकर. वाचते पुन्हा, बाजीराव मस्तानी हा चित्रपट काढणाऱ्या भालजी पेंढारकर यांच्या ऐतिहासिक चित्रपटांमधून राष्ट्रीय विचारसरणीचा प्रसार होत आहे हे लक्षात येताच ब्रिटिशांनी त्यावर निर्बंध घातले. ठीक आहे, पुढे बघा, डॅश डॅश या मराठीतील पहिल्या स्त्री चित्रपट निर्मात्या होत. कोण? तर कमलाबाई मंगळूरकर या मराठीतील पहिल्या स्त्री चित्रपट निर्मात्या. भारतातील सुरुवातीचे चित्रपट डॅश डॅश होते, काय होते? मूकपट होते. ठीक आहे, भारतातील सुरुवातीचे चित्रपट काय होते? मूकपट होते. आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात प्रदर्शित झालेल्या संत तुकाराम या चित्रपटात डॅश डॅश यांनी तुकारामांची अजरामर भूमिका केली होती, तर कोणी? विष्णुपंत पागनीस यांनी. आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात प्रदर्शित झालेल्या संत तुकाराम या चित्रपटात विष्णुपंत पागनीस यांनी तुकारामांची अजरामर भूमिका केली. पुढे बघा, सत्यशोधकी कीर्तनाशी नाते सांगणारी डॅश डॅश कीर्तने जातीभेद, स्वच्छता, व्यसनमुक्ती यांसारख्या विषयांवर प्रबोधन करीत असत, तर कोणाची कीर्तने? संत गाडगे महाराजांची. ठीक आहे, संत गाडगे महाराजांची कीर्तने जातीभेद, स्वच्छता, व्यसनमुक्ती यांसारख्या विषयावर प्रबोधन करीत असत. ठीक आहे, पुढे बघा, जरठकुमारी विवाह या तत्कालीन अनिष्ट प्रथेवर डॅश डॅश या नाटकात विनोदी पद्धतीने टीका केली. तर कोणत्या नाटकाने? तर संगीत शारदा हे त्या नाटकाचं नाव. जरठकुमारी विवाह या तत्कालीन अनिष्ट प्रथेवर संगीत शारदा नाटकात विनोदी पद्धतीने टीका केली आहे. ठीक आहे. भारत सरकारने फिल्म डिव्हिजनची स्थापना डॅश डॅश या हेतूने केली. तर फिल्म डिव्हिजनची स्थापना कोणत्या हेतूने केली? तर अनुबोधपट व वृत्तपत्र यांची निर्मिती करणे. अनुबोधपट व वृत्तपत्र यांची निर्मिती करणे. ठीक आहे. पुढे बघा, ऑलिम्पिक स्पर्धेची परंपरा डॅश डॅश येथे सुरू झाली. तर ग्रीस या ठिकाणी. महाराष्ट्रात तयार होणाऱ्या लाकडी बाहुलीला डॅश डॅश असे म्हणत. तर ठकी. महाराष्ट्रात तयार होणाऱ्या लाकडी बाहुलीला ठकी असे म्हणत. मनोरंजन व शारीरिक व्यायाम यासाठी केली जाणारी कोणतीही कृती म्हणजे काय? तर खेळ होय. खेळ ही माणसाची डॅश डॅश प्रकृती होय. तर नैसर्गिक प्रकृती होय. कुस्तीसाठी पूरक असा व त्यातील पकडी यांची निर्मिती उत्तर पेशवाईत बाळंभट देवधर यांनी केली. बघा, कुस्तीसाठी पूरक असा मल्लखांब व त्यातील पकडी यांची निर्मिती उत्तर पेशवाईत बाळंभट देवधर यांनी केली. ठीक आहे. क्रिकेटमध्ये अनेक विक्रम करणाऱ्या सचिन तेंडुलकर यांना भारत सरकारने डॅश डॅश हा पुरस्कार देऊन त्यांच्या कामगिरीचा गौरव केला. तर कोणता? भारतरत्न पुरस्कार देऊन. आणि किती साली? 2014 साली, 14ला त्यांना तो पुरस्कार मिळाला आहे. पुढे बघा, भारताचा डॅश डॅश हा राष्ट्रीय खेळ आहे. तर कोणता? हॉकी. 29 ऑगस्ट हा डॅश डॅश यांचा जन्मदिवस राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून पाळला जातो. तर मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून पाळला जातो. पुढे बघा, विष्णू भट गोडसे यांनी लिहिलेल्या माझा प्रवास या पुस्तकात दिलेल्या डॅश डॅश यांच्या दिनचर्येत खेळांना फार महत्त्व होते. तर झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्या दिनचर्येत खेळांना फार महत्त्व होते. कशात होतं हे लिहिलेलं? तर विष्णू भट गोडसे त्यांचं पुस्तक आहे माझा प्रवास, त्यात ही माहिती आहे. मारुती माने हे नाव कशाशी संबंधित आहे? कोणत्या खेळाशी? तर कुस्ती खेळाशी. डॅश डॅश यांच्या मृच्छकटिका या नाटकाच्या नावाचा अर्थ मातीची गाडी असा होतो. तर क्षुद्रक याच्या मृच्छकटिक या नाटकाच्या नावाचा अर्थ मातीची गाडी असा होतो. पुढे बघा, इटलीतील डॅश डॅश शहराच्या उत्खननात सापडलेल्या भारतीय बाहुलीवरून पहिल्या शतकात भारत आणि रोम यांच्यातील परस्पर संबंधाबद्दल अनुमान काढता येते. बघा, इटलीतील पॉम्पेई शहराच्या उत्खननात सापडलेल्या भारतीय बाहुलीवरून पहिल्या शतकात भारत व रोम यांच्यातील परस्पर संबंधाबद्दल अनुमान काढता येते. ठीक आहे. पुढे बघा, डॅश डॅश या प्राचीन संस्कृत ग्रंथात अनेक मनोरंजक खेळ व खेळण्याचे वर्णन आले आहे. तर कथा सरित सागर या प्राचीन संस्कृत ग्रंथात अनेक मनोरंजन खेळ व खेळण्याचे वर्णन करण्यात आले आहे. बघा पुढे, हॉकीचे जादूगर असे म्हटले जाणारे मेजर ध्यानचंद यांना त्यांच्या हॉकीतील कामगिरीबद्दल 1956मध्ये डॅश डॅश पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर पद्मविभूषण या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले 1956मध्ये. ठीक आहे. ऑलिम्पिकमध्ये मुष्टियोद्धा स्पर्धेत कांस्य पदक मिळवणारी मेरी कोम ही पहिली भारतीय महिला होय. ठीक आहे. मेरी कोम पहिली भारतीय महिला मुष्टियोद्धामध्ये कांस्य पदक ऑलिम्पिकमध्ये. ठीक आहे. 1936 साली डॅश डॅश या शहरात ऑलिम्पिक स्पर्धा भरल्या होत्या. तर बर्लिनमध्ये. ठीक आहे. 1936 साली बर्लिनमध्ये ऑलिम्पिक स्पर्धा भरल्या होत्या. थॉमस कुकने डॅश डॅश विकण्याचा एजन्सी व्यवसाय सुरू केला. तर पर्यटन तिकिटे. महाबळेश्वरजवळील भिलार हे पुस्तकांचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे. इसवी सन 630मध्ये चिनी प्रवासी डॅश डॅश भारतात आला होता. तर कोणता? युआन श्वान. युआन श्वान हा चिनी प्रवासी 630मध्ये भारतात आला होता. डॅश डॅश भारतातून परदेशात जाणाऱ्यांची व परदेशातून भारतात येणाऱ्यांची संख्या वाढली आहे. कशानंतर? तर आर्थिक उदारीकरणानंतर. ठीक आहे. पुढे बघा, महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित असणाऱ्या किल्ल्यांवर दुर्ग अभ्यासक डॅश डॅश हे दुर्ग भ्रमण यात्रा आयोजित करीत असत. तर कोण? गोपाळ निळकंठ दांडेकर हे दुर्ग भ्रमण यात्रा आयोजित करत असत. पुन्हा वाचते, महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित असणाऱ्या किल्ल्यांवर दुर्ग अभ्यासक गोपाळ निळकंठ दांडेकर हे दुर्ग भ्रमण यात्रा आयोजित करत असत. ठीक आहे. चारधाम, 12 ज्योतिर्लिंगे यांमधील बहुसंख्य ठिकाणी लोकांची सोय व्हावी म्हणून डॅश डॅश यांनी अनेक लोकोपयोगी कामे केली. तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी. ठीक आहे. पुढे बघा, पर्यटन हा सर्वाधिक डॅश डॅश निर्माण करणारा उद्योग होऊ शकतो. तर काय? रोजगार निर्माण करणारा उद्योग होऊ शकतो. कोणता? तर पर्यटन. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपला आजचा इथे समाप्त होतो. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.